वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. संत तुकारामांची ही उक्ती आपण बऱ्याचदा ऐकली आहे. आज संत विभूतींच्या अभंगाने शिकवलेल्या, सांगितलेल्या मार्गाचे आचरण आपण करायला हवे. दिवसेंदिवस तापमानाचे उच्चांक देखील होत आहेत. उष्माघाताचे बळी जात आहेत. हरित आवरणं वाढवली पाहिजेत. वृक्षांचे जतन, संगोपन देखील बऱ्याच लोकांनी करायला हवे. तशातच मग आशेचा किरण आपल्याला दिसू लागतो. हळदीचे शहर अशी ओळख असलेल्या सांगलीमधील शंभराहून अधिक वर्षांची परंपरा असलेले M/s Purushottam Narayan Gadgil सराफ आणि जव्हेरी पेढीचे संचालक सिद्धार्थ गाडगीळ आणि समस्त परिवार गेले काही वर्ष वसुंधरेच्या संरक्षणासाठी आणि वृक्षांच्या संवर्धनासाठी गुंतवणूक करत आहेत. सध्या सर्वत्र ठिकाणी या गुंतवणुकीचा बोलबाला सुद्धा आहे. सर्वसामान्य माणसं ज्यांच्याकडे गुंतवणूक करतात ते पुरुषोत्तम नारायण गाडगीळ मात्र पुढच्या अनेक पिढ्यांसाठी हरित गुंतवणूक करत आहेत. त्यांनी हाती घेतलेल्या वृक्ष संवर्धन आणि संगोपनाच्या या गुंतवणुकीचा दूरगामी परिणाम दिसून येणार आहे. आपण आपल्या वसुंधरेसाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांकरिता हरित आवरण वाढवलं पाहिजे या दृष्टीने प्रयत्न व्हायला हवेत. यासाठी पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जव्हेरी पेढी सन दोन हजार एकवीस पासून वृक्ष लागवड, संवर्धन आणि जतन करण्याचा यत्न करत आहे. बऱ्याचदा काय होतं, वृक्षारोपण केलं जातं पण त्याकडे नकळतपणे लोकांचं दुर्लक्ष होऊन जातं. पण पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जव्हेरी पेढी फक्त वृक्षारोपणच करत नाही, तर जी महाकाय वृक्ष आजपर्यंत तग धरून आहेत त्यांना देखील टँकरने पाणी पुरवठा करून त्यांचे देखील संगोपन करीत आहेत. सावली देणाऱ्या वटवृक्षांची उन्हामुळे होणारी झीज रोखण्याकरिता पी एन जीने आपले पर्यावरण आपली जबाबदारी हे अभियान हाती घेतले असून या अभियानाअंतर्गत झाडांना ट्री गार्ड्स पुरवणे, नियमितपणे टँकरने पाणी पुरवठा करण्याचा यत्न गेल्या काही वर्षांपासून अविरतपणे चालू आहे. त्याबाबत पेढीचे संचालक म्हणाले,
नमस्कार, मी सिद्धार्थ गाडगीळ. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ ही फर्म अठराशे बत्तीस साली याची मुहूर्तमेढ रोवली गेली. या फर्मनी एकशे एक्क्याण्णव वर्ष पूर्ण केली व ही पूर्ण करत असताना सचोटी आणि प्रामाणिकतेच्या जोरावर पी एन जीनी जो आजवरचा नावलौकिक कमवला आहे त्याच्या जोरावरच पी एन जी महाराष्ट्रासह आता कर्नाटकामध्ये सुद्धा अविरत शाखा विस्तार हा चालूच आहे. परंतु व्यवसाय वाढीबरोबरच सामाजिक बांधिलकी आम्ही तेवढ्याच सचोटीनं व प्रामाणिकतेनं जपतो, ही बाबसुद्धा मला आज अभिमानाने आपल्यासमोर मांडावीशी वाटते. आम्ही वृक्ष लागवड केली तर नुसती वृक्ष लागवड न करता त्याला आम्ही ट्रीगार्ड देखील पुरवले. ट्रीगार्ड पुरवल्यानंतर असं लक्षात आलं की नुसती ट्रीगार्ड पुरवून चालणार नाही, वृक्षवाढीसाठी आवश्यक पाणी त्याला वेळोवेळी दिलं गेलं पाहिजे. तर हे काम करण्यासाठी आम्ही एक टँकर व एक त्याला डेडिकेटेड माणूस हा दिला. तो अविरतपणे आमच्याकडं नोंद असलेल्या झाडांमध्ये सर्वत्र पाणी घालण्याचे काम करत आहे. ह्या निमित्ताने मला सर्वांना सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने ह्या दिवशी व प्रत्येक पावसाळ्याच्या आधी कमीत कमी पाच झाडं लावून आपली सामाजिक बांधिलकी ही जपावी असे मी सर्वांना आवाहन करतो. तसेच जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपले पर्यावरण आपली जबाबदारी हे ध्येय प्रत्येकजण ओळखाल अशी मी आशा करतो.
या अभिनव उपक्रमाचे शासकीय स्तरावर कौतुक सुद्धा झाले आहे. पेढीचे संचालक सिद्धार्थ गाडगीळ म्हणतात की योग्य वेळेत केलेली गुंतवणूक ही नेहमीच उत्तम परतावा देते आणि त्यामुळेच आज आम्ही जे बीजारोपण करत आहोत त्याचा वटवृक्ष होऊन हरित सांगली करण्याचे आमचे स्वप्न आहे. हरित सांगली हा पेढीचा उपक्रम स्तुत्य असून पेढीने झाडांना जगवण्यासाठी स्वतंत्र टँकरची व्यवस्था केली असून त्याद्वारे नियमितपणे झाडांना पाणी देखील पुरवले जाते. त्यामुळे हवेची शुद्धता तर होतेच, पण थंडावा देखील निर्माण होतो. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातल्या वरिष्ठांची काळजी घेतो त्याचप्रमाणे पेढीने नियमितपणे टँकरने पाणी पुरवठा करून कित्येक करपलेल्या झडलेल्या वृक्षांना नवसंजीवनी देण्याचं काम केलं आहे.
पण सांगली हरितमय करण्याच्या उद्देशानं सांगलीमधील पी एन जी ज्वेलर्स यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे.
आणि ही झाडं जगवण्यासाठी ते अतोनात प्रयत्न करतायत. त्यांचा जो उपक्रम आहे आपले पर्यावरण आपली जबाबदारी, त्यांनी असाच पुढे न्यावा.
एक काळ असा होता की इथं सगळं सपाट होतं. ते पी एन जी लावल्यापासून तिथे हिरवंगार झालेलं आहे.
आपले पर्यावरण आपली जबाबदारी.
आपले पर्यावरण आपली जबाबदारी.
Purushottam Narayan Gadgil या वसुंधरेच्या गुंतवणुकीमध्ये जातीने लक्ष घालत असतात. एकीकडे जलाचा स्रोत आटत असताना, विहिरी खोलवर जात असताना वृक्षांमुळे आणि त्यांच्या केलेल्या संगोपनामुळे पाण्याचा योग्य वापर होतो. गाडगीळ पेढीचे सर्व सुज्ञ जनतेला विनंती आहे की हरित यज्ञाच्या या गुंतवणुकीमध्ये आपणही सहभागी व्हा. लक्षात ठेवा, योग्य वयात आणि नियमितपणे जर आपण या वसुंधरेवरती गुंतवणूक केली तर तिचा उपयोग आपल्याला तर होणार आहेच, पण आपल्या पुढील पिढीला देखील होणार आहे.